नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. हरभरा या पिकाला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौवेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे वीस क्विंटल, तर कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार नऊशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे पाच हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे पाच हजार चारशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे तीनशे शहात्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पाच सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंधराशे चार क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो.